बिनभिंतीची शाळा. बिनभिंतीची उघडी शाळा लाखो इथले गुरु. झाडे वेली पशु पाखरे यांशी गोष्ट करू. बघू बंगला या मुंग्यांचा, सूर ऐकूया त्या भुंग्यांचा. फुलाफुलांचे रंग दाखवीत फिरते फुलपाखरू. बिनभिंतींची उघडी शाळा लाखो इथले गुरु. हिंडू ओढे धुंडू ओहळ, झाडावरचे काढू मोहळ. चिडत्या डसत्या मधमाशांशी जरा सामना करू. बिनभिंतींची उघडी शाळा लाखो इथले गुरु. भल्या सकाळी उन्हात न्हाऊ, ऐन दुपारी भऱ्यात पोहू. सायंकाळी मोजू चांदण्या, गणती त्यांची करू. बिनभिंतींची उघडी शाळा लाखो इथले गुरु.